तर जालना जिल्ह्यात रात्री झालेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील वाहणाऱ्या सुकना नदीला पुन्हा एकदा मोठा पूर आला. अंबड तालुक्यातील माहेर भायगाव परिसरात या सुकना नदीपात्राचं हे दृश्य आपण बघतोय. योगेश लबडे यांनी ड्रोनच्या माध्यमातून हे पुराचं दृश्य टिपलेलं आहे. सुकना नदीला पूर आल्यानं पुन्हा एकदा जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अंबड तालुक्यातली दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातली ही दृश्य आणि सुकना नदीला मोठा पूर आलेला आहे. तर अतिमुसळधार पावसामुळे जालन्याच्या सुखना, सीना, कुंडलका नद्यांना पूर आला. पूरस्थितीमुळे अकरा मंडळात पिकांचं मोठं नुकसान झालंय. ऐन सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांवर पीक नुकसानीची कुऱ्हाड कोसळली आहे. या नुकसानीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
मध्ये आपण बघू शकतो की रात्री चारच्या सुमारास या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला, अतिवृष्टी दृश्य पाऊस झालेला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी जालना आणि बदनापूर तालुक्याच्या मध्यंतरी जे गाव आहे त्या ठिकाणी आहोत की ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की अक्षरशः सोयाबीनचं जे पीक आहे हे अक्षरशः पाण्याखाली गेलेलं आहे आणि गेल्या पाच दिवसापासून पाऊस सुरू असल्यामुळे आपण बघू शकतो की हे सोयाबीनचं जे झाड आहे ते पण आता या ठिकाणी सडायला सुरुवात झालेली आहे. आणि आपल्यासोबत याच ठिकाणी हे शेतकरी सुद्धा आहे. दादा, मला काय सांगाल की गेल्या पाच दिवसापासून पाऊस सुरू आहे, मात्र रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. काय नेमकं तुमचं नुकसान झालं? किती एकरवर तुमची सोयाबीन होती आणि काय नुकसान झालं?
ही सोयाबीन पहा इतकी दिसते मला, पाच सात एकर सोयाबीन आहे, त्याच्यात पूर्ण शेड्यूल पण तुंबलं. आता नुकसान भरपाई देऊन देऊन काय देणार एवढं सरकार? एवढी भरपाई होईल का त्याची? हा,
किती किती तरी किती नुकसान झालं तुमचं?
अहो हे पन्नास टक्क्याच्या वर नुकसान झालं, पन्नास ते साठ टक्के लोक गेलो नुकसान. मग
आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, दसरा तोंडावर आलेला आहे, मग आता हे सगळं नुकसान झालेलं आहे कसं?
हा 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 काय होते मंजुरी निघन त्याच्यात? हा, मंजुरी निघत नाही त्याच्यात, पुरं पाण्यामध्ये गेलंय सारं.
आता काय काय नेमकी तुमची मागणी मग आता सरकार?
नेमकी आता सरकारनं भरपाई करून द्यायला पाहिजे एवढी आमची पन्नास ते साठ टक्के लोक.
आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे. मला दादा काय सांगाल की मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, तुमच्याही पिकाचं नुकसान झालेलं आहे, नेमकं काय काय नुकसान झालं? किती एकरवर तुम्ही सोयाबीन लावली होती, किती एकरवर कपाशी लावलेली होती आणि त्याचं काय नुकसान झालं?
आम्ही पाच एकर सोयाबीन आहे आमची, आ, चार एकर सरकी आमची नुकसान झाली, याची भरपाई करून द्यावा सरकारनं, हीच मागणी आमची, दुसरी काही नाही. अजून काय?
मला आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे. दादा, मला काय सांगशील की आता इतकं मोठं पाणी शेतात तुंबलेलं आहे, याला सोयाबीनला शेंगा पण आलेल्या आहे, किती उत्पन्न निघालं आता यात?
काय सर, साठ टक्के तर नुकसान झालेलंच आहे आमचं. शासनाने आमचं नुकसान भरपाई करून द्यावं. आतापर्यंत काही भरपाई मिळाली नाही, कोणी बघितलं नाही, काही पंचनामा झाला नाही, काही नाही. तलाठीचं दुर्लक्ष आहे.
ही आमची नुकसान भरपाई करून द्यावी.
अ, दादा, मला काय सांगाल, तुमच्या शेतात सुद्धा कपाशीचा आत्ताच आपण बघितलं की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, पाणी तुंबलेलं आहे, अ, कपाशी पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. काय नेमकं आता किती नुकसान असेल? प्रशासनाकडून कुणी आलं होतं का? तलाठी यांनी पंचनामा केला का?
नाही, कोणीच आलं नाही सर. पंचनामा करायला अधिकारी लोक कोणीच आले नाही. अं, सरकी आणि सोयाबीन खराब झाली सर, सगळं सडली सर खाली होऊन, त्याला काय धान्य काहीच नाही. आता सरकारचं आमची इच्छा आहे बाबा अं, काहीतरी द्यायला पाहिजे मदत, आमची ही इच्छा आहे, दुसरं काहीच नाही सर. आणि आमची अजून अं, मागणी सरकारला बाबा अं, पाणी पडला तर काहीतरी समजा शासनानं त्याचा निधी काहीतरी द्यावा बाबा. मंडळ अधिकारी, तलाठी, महसूल तहसीलदार साहेब याने येऊन पंचनामा पाहणे, ही आमची इच्छा आहे सर, दुसरं काहीच नाही.
अ, दादा, मला काय सांगाल की अ, पाच दिवसापासून पाऊस सुरू आहे, जिल्हाधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी आदेश दिलेले आहे पंचनामा करण्याचे, कुणी पंचनामा करण्यासाठी इथे या ठिकाणी आलं का?
कोणीच नाही आलं सर. पंचनामा करायसाठी कोणीच आलं नाही. ना तलाठी आलं, ना कोणी मंडळ अधिकारी, ना जिल्हाधिकारी.
त्याच त्यातच आता पंचनामे सुद्धा या ठिकाणी कुणी करत नसल्याचा आरोप शेतकऱ्याकडून होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था यावेळेस चिंताचूर झालेली आहे, कारण की अ, हाताशी तोंडाशी आलेला घास आता या निसर्गानं या ठिकाणी हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे दिवाळी आणि दसऱ्याच्या तोंडावर सण साजरा कसा करायचा असा प्रश्न आता या शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. Laxman Solanke, N D T V Marathi, Jalna.